आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. वीज बिल थकल्यानं वीज पुरवठा खंडित केलेल्या ग्राहकांनी थकीत वीज बिल भरून त्याचा वीज पुरवठा सुरळीत करून घ्यावा, असं आवाहन मालेगाव मंडळाचे अधीक्षक अभियंता जगदीश इंगळे यांनी केलं. ते कळवण येथे महावितरण विभागातर्फे आर्थिक वर्ष 2024-25 महसूल उद्दिष्ट पूर्ती कौतुक सोहळ्यात ते बोलत होते. कळवण येथील आप्पाश्री लॉन्स या ठिकाणी बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कळवणचे कार्यकारी अभियंता युवराज पाटील होते. या कार्यक्रमासाठी अतिरिक्त कार्यकारी अभियंता छबू थैल, उपकार्यकारी अभियंता योगेश जगदाळे, अविनाश डमरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी कार्यकारी अभियंता युवराज पाटील यांनी सांगितले की महावितरण कंपनीचे कामगार हे कणा आहेत. वेळोवेळी ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता कंपनीच्या महसूल उद्दिष्टासाठी, ग्राहकांच्या सेवेसाठी तत्पर असतात. यावेळी योगेश जगदाळे यांनी प्रास्ताविक केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गजानन पगार यांनी परिश्रम घेतले. यावेळी राणी काळे, मिलिंद तांबट, निलेश भोळे, धीरज गायकवाड, सुनीता जाधव, संदीप वाजे, योगिता पैठणे, सचिन भावसार, भाऊराव आहेर, रवी नागरे, हेमंत आहेर, ललित देवरे, PT Gaikwad, Keshav Bagul, Nitin Savkar, Vikas Chaure, Ashok Gavit, Sachin Gavit मोठ्या संख्येनं कामगार बांधव उपस्थित होते. सूत्रसंचालन मोनाली मुरकुटे यांनी केलं तर आभार रुपाली बच्छाव यांनी मानले. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक विनायक इनामदार.